हे इडलीचं पीठ तुम्ही बघू शकता, त्या कडाक्याच्या थंडीत सुद्धा असं मस्त पीठ वर येण्यासाठी, आंबण्यासाठी काय करायचं याची एक तुम्हाला मी सिक्रेट ट्रिक सांगणार आहे. आजवर ही ट्रिक कोणीही तुम्हाला सांगितली नसेल. बहुतेक जण ओव्हन किंवा कुकरचा वापर करून पीठ आंबवतात, पण आज मी तुम्हाला पीठ आंबवण्यासाठी जी ट्रिक दाखवणार आहे ती कितीही कडाक्याची थंडी असू दे, त्या थंडीमध्ये तुम्ही केलीत तर असं मस्त हलकं मऊ जाळीदार पीठ आंबायला मदत होईल. याच आंबवलेल्या पिठाच्या मी अशा मस्त मऊ जाळीदार कापसापेक्षाही मऊसूत साऊथ इंडियन पद्धतीने इडल्या कशा बनवायच्या आणि या इडल्या दिवसभर मऊ राहण्यासाठी काय करायचं याच्या सर्व ट्रिक तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग लगेचच बघूया साऊथ स्टाईल इडलीचं पीठ कसं आंबवायचं आणि ह्या अशा मस्त कापसासारख्या इडल्या कशा बनवायच्या. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. साऊथ इंडियन पद्धतीने मऊ लुसलुशीत इडली बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी इडलीचा तांदूळ घेतला आहे. घरातल्या कोणत्याही एका वाटी किंवा कपाचा वापर करून इडलीचा तांदूळ असा वरपर्यंत भरून घ्यायचा, अगदी काठोकाठ. तर इथे आपल्याला 3 कप भरून तांदूळ घ्यायचे आहेत. कोणतेही जाड तांदूळ तुम्ही वापरू शकता, फक्त ज्याचा भात चिकट होतो असे तांदूळ वापरू नका. आता दुसऱ्या एका बाउलमध्ये त्याच कपाने इथे मी गोटा उडीद घेतला आहे. उडीद डाळ घेताना ही बघा अशी थोडीशी खालीच घ्यायची, कारण जेवढी कमी उडीद डाळ तेवढी आपली इडली हलकी आणि मऊ व्हायला मदत होते. अजिबात इडली चिकट होत नाही आणि विशेष म्हणजे वातड सुद्धा होत नाही. त्यामुळे 3 कप काठोकाठ भरलेले तांदूळ आणि 1 कपापेक्षा थोडंसं खाली आपल्याला गोटा उडीद घ्यायचा आहे. आता या गोटा उडीदमध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि फक्त एका पाण्याने आपल्याला हे उडीद धुवून घ्यायचे आहेत. उडीद धुताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे फार जास्त ह्याला चोळून धुवायचं नाही, हलक्या हाताने आपल्याला हे असे धुवायचं आहे. आता तांदूळ धुताना यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि जेवढे तांदूळ चोळून धुता येतील तेवढे आपल्याला धुवायचे आहे. तांदूळ धुताना चांगले चोळून चोळून धुवायचे आहेत. जोपर्यंत ह्या पाण्याचा रंग पारदर्शक होत नाही तोपर्यंत आपल्याला 3 ते 4 वेळा पाण्याने धुवायचे आहे. जेवढे तांदूळ तुम्ही चांगले चोळून धुवाल तेवढा तांदळामधलं स्टार्च कमी व्हायला मदत होते आणि आपली इडली हलकी, मऊ आणि जाळीदार तर होतेच, त्याशिवाय अगदी पांढरी शुभ्र बनते. आता धुतलेल्या तांदळामध्ये भरपूर असं पाणी घालायचं आहे आणि आता तुम्ही इथे पाणी बघू शकता किती पारदर्शक आहे. असंच तांदूळ स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर धुतलेल्या गोटा उडीदमध्ये अर्धा चमचा भरून मेथी दाणे घालायचे आहेत, त्यामुळे पीठ छान आंबायला मदत होते. आता या गोटा उडीदमध्ये सुद्धा आपल्याला भरपूर असं पाणी घालायचं आहे. जास्तीत जास्त पाणी उडदाच्या डाळीमध्ये घालायचं आहे, कारण ह्याच पाण्याचा वापर आपण इडलीचं बॅटर बनवण्यासाठी वापरणार आहोत, म्हणजे पीठ आंबायला मदत होते.
आता हे तांदूळ आणि गोटा उडीद आपल्याला 5 तासासाठी असेच भिजत घालायचे आहेत. इथे 5 तास झाले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, तांदूळ सुद्धा छान असे मस्त फुलून आले आहेत आणि गोटा उडीद सुद्धा छान भिजून आली आहे. आता या गोटा उडीदमधलं पाणी आपल्याला एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला हलकंसं गॅसवर कोमट करायचं आहे. त्याचबरोबर या भिजवलेल्या तांदळामधलं पाणी मात्र आपल्याला पूर्णपणे काढून टाकायचं आहे. आता इथे मी एक दुसरा बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये ज्या कपाने आपण डाळ तांदूळ मोजून घेतलेले त्याच कपाने 1 कप भरून जाडे पोहे घ्यायचे आहेत आणि एका पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, पाणी निथळायचं आहे आणि पोहे थोड्या वेळासाठी असेच भिजत घालायचे आहेत. पोहे घातल्यामुळे इडली आपली हलकी आणि एकदम मऊ लुसलुशीत तयार होते आणि अगदी दिवसभर सुद्धा ही इडली संपेपर्यंत अशीच मऊ राहते. आता हे गोटा उडीद आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि उडीदमधलंच पाणी आपण थोडंसं गॅसवर गरम करून घेतलेलं ते यामध्ये घालायचं आहे आणि अगदी गुळगुळीत ह्याची बारीक पेस्ट करायची आहे. इथे बघू शकता मिक्सरला मी असे छान उडीद वाटून घेतले आहेत, अगदी गुळगुळीत वाटायचे आहे. इथे बोटावर तुम्ही बघू शकता अगदी असेच गुळगुळीत वाटायचे आहेत. हिवाळ्यामध्ये असं गरम पाणी घालून उडीद आणि तांदूळ वाटल्यामुळे पीठ आपलं आंबायला मदत होते आणि पीठ आंबण्यासाठी फक्त उडीद डाळीचंच आपल्याला पाणी वापरायचं आहे. आता हे वाटलेलं गोटा उडीदचं मिश्रण एका स्टीलच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी भिजवलेले तांदूळ आणि सोबतच थोडेसे भिजवलेले पोहे घालणार आहे आणि उडीद डाळीचंच कोमट केलेलं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि छान अशी रवाळ्याची पेस्ट वाटून घ्यायची आहे. इथे बघू शकता तांदूळ आणि पोहे सुद्धा मी वाटून घेतले आहेत, पण हे वाटताना कसे वाटले आहेत बघू शकता. इथे हाताला अगदी आपला जसा रवा असतो उपम्याचा अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे टेक्स्चर ठेवायचं आहे, म्हणजे इडलीला आपलं छान असं टेक्स्चर येतं. अशाच पद्धतीने उरलेले तांदूळ आणि पोहे थोड्याशा उडीद डाळीच्या पाण्यासोबत मी रवाळ असे वाटून घेणार आहे. इथे मी सर्व पीठ वाटून घेतलं आहे. आता काय करायचं, हात आपले स्वच्छ धुवून घ्यायचं आणि हातानेच हे पीठ आपल्याला असं चांगलं एका दिशेने फेटून घ्यायचं आहे. हाताच्या उबेमुळे उष्णतेमुळे पीठ आंबायला मदत होते, त्यामुळे चांगलं 2 ते 3 मिनिटं असं एकजीव करून घ्यायचं. पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, फार जास्त घट्ट ठेवायची नाही किंवा फार जास्त पातळ ठेवायची नाही. कन्सिस्टन्सीमुळे सुद्धा पीठ आंबण्यात अडचणी येऊ शकतात, त्यामुळे मध्यम अशी कन्सिस्टन्सी ठेवायची, अशी हे सरसरीत पडलं पाहिजे एवढेच ठेवायचे आहे. आता तुम्ही इथे पीठ बघू शकता, भांडं अर्ध आहे, अर्ध्यापेक्षा सुद्धा कमी आहे.
आता आपण पीठ आंबवण्याची सिक्रेट ट्रिक बघूया. त्यासाठी काय करायचं, घरातलाच असा एखादा ब्लँकेट किंवा उबदार शाल घ्यायची, ती अशी ओट्यावर अंथरून ठेवायची. आता ह्यावर मी एक प्लेट ठेवणार आहे आणि ह्या प्लेटवर आपल्याला हे एक भांडं ठेवायचं आहे. हे भांडं मी 5 मिनिटं चांगलं गॅसवर मोठ्या आचेवर कडकडीत गरम करून घेतलं आहे. हे डायरेक्ट जर कापडावर ठेवलं तर कापड जळू शकतो, त्यामुळे मी खाली अशी प्लेट ठेवली आहे. प्लेट किंवा एखादा ताट ठेवायचा. आता या गरम भांड्यामध्ये आपल्याला एखादा असा स्टँड ठेवायचा आहे आणि ह्यावर आपण जे इडलीचं मिश्रण तयार करून ठेवलेलं ते पातेलं ठेवायचं आहे आणि ह्यावरून ह्याला असं घट्ट बसेल असं झाकण ठेवायचं आहे, कुठूनही हवा जाता कामा नये. आणि वरून हे ब्लँकेट आहे असं चारी बाजूनी गुंडाळून ठेवायचं आणि रात्रभर आपल्याला ठेवायचं आहे. 14 ते 17 तास किंवा फार जास्त वेळ आपल्याला आंबवायची गरज नाही. 12 तासामध्ये रात्रभरात हे पीठ छान असं वर येतं. काही लोक सांगताना ट्रिक सांगतात पण ठेवताना मात्र भांडं ओव्हनमध्ये किंवा कुकरमध्ये ठेवतात. पण आज आपण ही ट्रिक बघणार आहोत आणि आपण दुसऱ्या दिवशी पीठ बघूया. इथे दुसरा दिवस उजाडला आहे आणि मी तुम्हाला बरोबर 12 तासांनी हे पीठ दाखवणार आहे. इथे असं ब्लँकेट हे सर्व आपण पातेले काढून घेऊयात. आता आपण यावरचं झाकण उघडून बघूयात. हे बघा, तुम्ही पीठ बघू शकता किती मस्त आंबून आलं आहे आणि अर्ध्यापेक्षा कमी आपलं भांडं होतं आणि पीठ बघू शकता. मी सांगितलेली ही ट्रिक जर तुम्ही कडाक्याच्या थंडीमध्ये सुद्धा करून बघितली तर 100% पीठ आंबलं जाईल ह्याची गॅरंटी मी देते. मी स्वतः हे करून बघितलंय आणि त्यानंतरच तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर केली आहे. मी आधी थंडीमध्ये बऱ्याच ट्रिक केलेल्या पण असा रिझल्ट मला कधीच आला नव्हता. ओव्हन मायक्रोवेव्ह माझ्याकडे नाही आहेत, त्यामुळे पीठ आंबायला मला फार अडचण यायची, खास करून हिवाळ्यामध्ये. तर असं तुम्ही मी सांगितलेल्या पद्धतीने करून बघा आणि कसं पीठ आंबलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्याकडे काही वेगळ्या ट्रिक असतील तर मला शेअरसुद्धा करू शकता. आता हे इडलीचं पीठ आपल्याला हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा किती वरपर्यंत आलेलं आहे आणि अगोदरचं आपलं पीठ कुठपर्यंत होतं. आता आपण इडल्या बनवतोय त्यामुळे ह्यामध्ये चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने एका दिशेने ही पळीने मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी इडली पात्र घेतलं आहे आणि त्याला ब्रशच्या मदतीने थोडंसं तेल लावून घेणार आहे. तेल किंवा तुम्ही बटरचा सुद्धा वापर करू शकता, त्यामुळे इडल्या सहज बाहेर पडायला मदत होते. आता यामध्ये फक्त आपल्याला 2 मोठे चमचे भरून इडलीचं मिश्रण ओतून घ्यायचं आहे. फार जास्त ओतायचं नाही, इडल्या छान अशा वर फुगून येतात, त्यामुळे थोडं थोडं मिश्रण ह्यामध्ये ओतायचं आहे आणि हलकंसं आपल्याला असं टॅप करून घ्यायचं आहे. आता इडली स्टँडमध्ये ठेवताना कशी ठेवायची ती बघूया. त्यासाठी सर्वात आधी खालचे इडली पात्र असं ठेवायचं आहे आणि त्यावर वरचे इडली पात्र ठेवताना जे छिद्र आहेत त्याच्यावर पुढची इडली येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण इडली वाफवतो तेव्हा स्टँडवर पाणी पडत नाही आणि इडली आपल्या चिकट होत नाही. कधी कधी काय होतं, आपण इडली शिजवतो पण पाणी खूप पडलं जातं वाफेचं आणि त्यामुळे इडल्या चिकट होतात. आता इडली पात्रात मी पाणी छान खळखळून उकळून घेतलं आहे. ही प्रक्रिया आपल्याला अगोदरच करायची आहे इडली ठेवायच्या आधी. आता ह्यामध्ये असं स्टँड ठेवायचं आहे आणि झाकण लावून मध्यम आचेवर बरोबर 10 ते 12 मिनिटं इडली आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत, त्यापेक्षा जास्त शिजवायच्या नाहीत. इथे बरोबर 10 मिनिटं झाली आहेत. आता गॅस लगेचच बंद करायचा आणि आपण झाकण उघडून बघूया. एखादी सुरी घ्यायची आणि इडलीच्या बरोबर मध्यभागी अशी घालायची, स्वच्छ बाहेर येते म्हणजे इडल्या आपल्या शिजल्या आहेत. आता लगेचच इडली स्टँडमधून या इडल्या आपल्याला ओट्यावर काढून घ्यायच्या आहेत. काही जण काय चूक करतात, इडली शिजवून झाली तरी पण ती स्टँडमध्ये ठेवतात आणि त्यामुळे काय होतं, अगोदर मऊ असलेली इडली नंतर कडक होते कारण ती जास्त शिजली जाते. त्यामुळे ही चूक अजिबात करायची नाही. इथे मी इडलीचे स्टँड काढून सुद्धा दाखवते. तुम्ही प्रत्येक स्टँड बघू शकता, अजिबात कुठल्याही स्टँडवर पाणी पडलेलं नाही आणि इडल्या आपल्या चिकट झालेल्या नाहीत. त्यामुळे मी सांगितलेली ट्रिक आणि टिप्स नक्की लक्षात घ्या जेव्हा किंवा तुम्ही इडली तयार कराल. आता या इडल्या फक्त एखाद मिनिटं आपल्याला हलक्याशा थंड करून घ्यायच्या आहेत. हलकीशी थंड झालेली इडली आता आपण एका चमच्याने काढून घेऊया. चमच्याच्या मागच्या बाजूने आपल्याला ही इडली अशी सोडवून घ्यायची आहे, त्यामुळे ती सहज सुटली जाते आणि अजिबात इडली आपली या पात्राला चिकटली नाही, तुम्ही बघू शकता. आणि इडली तुम्हाला मी जवळून सुद्धा दाखवते, इडलीचं टेक्स्चर बघू शकता किती मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र इडली तयार झाली आहे. अशाच पद्धतीने सर्व इडल्या इडली पात्रापासून मी वेगळ्या करून घेणार आहे. आता ह्या लगेचच गरमागरम इडल्या मी सर्व करून घेणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी साऊथ इंडियन पद्धतीने इडली करायची पद्धत आणि इडलीचं पीठ आंबवायची ट्रिक कशी वाटली, आवडली असेल तर नक्की शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, सोबतच नोटिफिकेशन्स ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. ह्यातली एक इडली मी तुम्हाला जवळून दाखवते आणि तोडून सुद्धा दाखवते. टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात आलं असेल किती मऊ लुसलुशीत कापसासारखी हलकी इडली तयार झाली आहे आणि पांढरी शुभ्र सुद्धा. तुम्ही सुद्धा मी सांगितलेल्या पद्धतीने अशी साऊथ इंडियन इडली करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.